नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस कॉपीराईट व ट्रेडमार्क ॲक्टनुसार मूळ मालाचे फेरफार करून नकली मालाची विक्री करणाऱ्या इसमांच्या संबंधित अधिकार प्रदान केलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या सोबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील 1 सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ आणि 2 पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि स्टाफ यांची पथके तयार करून कॉपीराईट आणि ट्रेडमार्क ॲक्टनुसार मूळ मालाचे फेरफार करून नकली मालाची कारवाई करण्याकरिता विक्री करणाऱ्या इसमांच्या संबंधित अधिकार प्रदान केलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि स्टाफ यांना ITC कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी यशवंत गोसावी आणि श्रीकांत साखरे यांना माहिती मिळाली की सांगली शहरातील गणपती पेठ येथील श्री गजानन स्टोअर्स या होलसेल दुकानात गोल्ड फ्लेक्स कंपनीचे सिगारेट पाकिटमध्ये फेरफार करून नकली मालाची विक्री साठवणूक केली आहे. नमूद पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे सांगली शहरातील गणपती पेठ येथील श्री गजानन स्टोअर्स येथे जाऊन सदर दुकानात असल्या इसमास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी मिळालेल्या माहितीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नावगाव विचारले असता त्याचे नाव बिरमा करमचंद गिडवाणी, वय वर्ष 50 वर्ष, राहणार क्रांती हॉस्पिटलच्या मागे सांगली असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि संबंधित कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाचे बारकाईनं निरीक्षण केलं असता सदर सिगारेटची पाकिटे ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून अन्य प्रकारे नकली बनवण्यात आल्याचे निदर्शनास आल्याने लागलीच पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचांसमक्ष सदर मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपी सांगली शहर पोलीस ठाण्याचे ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांनी ITC कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी अमोल बहुलेकर यांनी माहिती मिळाली की मिरज शहरातील सराफकट्टा येथील चौधरी ट्रेडर्स यांच्या दुकानात गोल्ड फ्लेक कंपनीचे नकली सिगारेटची विक्री होत आहे. नमूद पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे मिरज शहरातील सराफकट्टा येथील चौधरी ट्रेडर्स येथे जाऊन सदर दुकानात असले इसमास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी मिळालेल्या माहितीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव मुजाहिद मेहबूब चौधरी, वय वर्ष 38 वर्ष, राहणार पटेल एम्पायर, रेवणी, गल्ली, मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि ITC कंपनीचे अधिकारी यांनी पंचांसमक्ष झडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. ITC कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाचे बारकाईने निरीक्षण केले असता सदर सिगारेटची पाकिटे ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून सदर पाकिटावरील युनिक ID एकच असून तो फेक असल्याचं गोल्डफ्लेक हानी ड्यू हे सिगारेट नकली असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपीस मिरज शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहे.